दिवस। दिवस आज सभेला ही गर्दी हा दिवस झालेली तो झंड भक्त खाली आहे त्यांना मला पाय आपण घेऊ आज संगमनेर मध्ये आज ही झालेली गर्दी आपल्या सगळ्यांची आजच्या या सभेची उपस्थिती गोष्टीची साक्ष की देऊन जाते कि की जेव्हा निकाल लागेल तेव्हा संगमनेर मध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही आजचा हा दिवस महत्वाचा यासाठी आहे या माझ्या लग्नाचा वाढदिवस पण आहे आणि म्हणून वेळेवर सभा संपून मला माझ्या बायकोला जेवायला बाहेर त्यामुळे आपल्याला माझं भाषण लवकर संपून जावं लागेल मला आश्चर्य वाटत मी जेव्हा सभा घ्यायची ठरवली तेव्हा मी विचारलं आपल्याला सगळ्यात मोठं ग्राउंड फुटलं <laughs> मी म्हणतोय असं ग्राउंड निवडा संगमनेरमध्ये आजपर्यंत कोणी भरू शकलं नाही आमचे फक्त मैदान आहे आम्ही जाणता राजा मैदानाची परवानगी टाकण्यासाठी अर्ज केला तर काँग्रेसच्या उमेदवारांनी जाणता राजा मैदानाची बुकिंग पंधरा तारीख सोळा तारीख सतरा तारीख अठरा तारीख चार दिवस ते मैदान बंद करून ठेवलं पण एकही सभा त्या मैदानावर झाली नाही पण ते हे विसरून गेले कि आमचे हे सर्वसामान्य लोकांना मैदानाची गरज नाही हम ज्या खड़े हो जाते हे लाईन से सुरू होती है मतदारसंघामध्ये परिवर्तनाची नादी आहे आणि त्यामुळे तुम्ही किती जरी धडपशाही करायचा प्रयत्न केला किती जरी आमचे ग्राउंड बंद केले अरे हे जनसामान्याचा जनसागर आहे हे आज रस्त्यावर उतरलेलं आहे तुम्ही आम्हाला ग्राउंड जरी नाकारला असेल तर एकदा प्रत्येक मावळा येणाऱ्या तेवीस तारखेला तुम्हाला पाडल्याशिवाय श्वास बघणार नाही येणाऱ्या मागच्या पंधरा दिवसामध्ये फार आश्चर्य वाटत या मतदारसंघाचे आमदार रोज शिर्डी विधानसभेमध्ये प्रचार सभा घेत होते त्यांनी <laughs> या देशाचा या महाराष्ट्राचा आणि या जिल्ह्याचा प्रत्येक नेता सभेसाठी आला नेते आणले कुत्रा देशाच्या त्यांच्या नेत्या माननीय प्रियंका गांधीजींना पण त्यांनी तिथं आणलं या सगळ्या सभेमध्ये मला हा प्रश्न पडला की हे सातत्याने माझ्याकडे हे मोठे नेते का आणत आहे मी बराच विचार केला काय आज मिळालं हे त्यांच्या राष्ट्रीय नेत्यांना संगमनेर मध्ये आणू शकत नव्हते कारण की यांनी चाळीस वर्षात कुठलंच काम केलं नाही आणि या ना ठिकाणी आमच्याकडे आमचा विकास दाखवण्यासाठी तुतान तर शिर्डी विधानसभा मध्ये कमलत एक वेगळीच निवडणूक राहिली फक्त उमेदवार हा त्या तालुक्याचा होता फक्त उमेदवार हा तालुक्याचा होता महाविकास आघाडीचा बाकी फ्लेक्स बोर्ड प्रचाराच्या गाडीचं डिझेल मफलर पॅम्पलेट सभेचा मंडप सभेची साऊंड सिस्टम स्टेज वरचे वक्ते आणि स्टेजच्या समोर ऐकणारे लोक हे सगळे संगमनेरचे होते तो प्राँगा तो प्राँगा तो प्राँगा। आज आलेल्या तमामदायाला मी हात भरती करून सांगतो एकदा हात भरती करून दाखवा बरं संगमने लोक नाही हा तुमचा कुठला उभा सामान्य माणसांनी केलेला आहे मला आश्चर्य वाटतं आमच्याकडे नारा दिला आमच्याकडे नारा दिला आजादी तिथं बसलेले जवळपास आठ दहा हजार किती लोक आहे शेवटच आपल्याला दिसत नाही मला कोण घाबरत हात वरती करत होतो कोण घाबर ते दहशतच्या आजादीमध्ये एवढे वाहून गेले की त्यांनी संगमनेर विधानसभेच्या त्यांच्या प्लेस बोर्ड वर पण दहशतचे आजादीचे सिंबल लावले आता नेमकी दहशत कोणाची आझाद करायची हे मला कळत नाही चाळीस वर्ष तुम्ही आमदार आहात तुम्ही दहशत कोणाची बोलून काढत सर्वसामान्य जनतेची तुम्ही सर्वसामान्य जनतेचं कंबळ मोडून काढता आता अजून काय मोडायचं राहिलंय पण ज्या लोकांचं तुम्ही चाळीस वर्ष कंबळ मोडलं हेच लोक तुमचा माग मोडल्याशिवाय राहणार नाही संगमने विधानसभेमध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये एक सकारात्मक एक विकासाकडे वाटचाल आपण करणार आहोत केले गेले मी पळून गेलो मग पळून गेलो त्या रस्त्याने गेले अरे बा जेव्हा दोन पावलं माग जातो सगळ्या मोठी छेद घेतो आणि ही सगळं त्या खेपेचा परिणाम आहे मी त्या दिवशी मी, मी त्या दिवशी थांबलो असतो मी त्या दिवशी थांबलो असतो जर मी या ठिकाणी त्या रस्त्याने गेलो असतो तर संपूर्ण संगणने राहिला असतो मी त्या रस्त्याने गेलो असतो त्यांना अजून माझा अंदाजच नाही माझ्या केसरा जर धक्का लागला असता ना माझ्या केसला धक्का लागला असता तर लोकांनी माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी पूर्णपणे संगमनेरचा पार निस्तनाभूत संगम के केला असता म्हणून ते वाचवण्यासाठी वाचवण्यासाठी सुजय विखे इथून गेला कारण की आमची संस्कृती सण सामान्य माणसाला त्रास देण्याची नाही मी हा विचार केला की जर मी आज या ठिकाणी भडकवलं मी जर या ठिकाणी भाषण केलं तर आमचे लोक आणि या संगमनेर शहराचा नाश झाल्याशिवाय राहणार ना नाही आणि म्हणून संगमनेर तालुक्याच्या आणि संगमनेर शहराच्या व्यापाऱ्यांसाठी संगमनेर शहराच्या तरुण लोकांसाठी शहरांच्या माता भगिनीच्या सुरक्षतेसाठी तुझे गे त्या गेला अरे तुम्ही आम्हाला घालून हल्ला करतात किती लोक या स्टेज रात्री आठ वाजेपर्यंत बसून जातो कोण येतो निघून राहतो घातलेले आम्ही बांगड्या घातलेले लोक नाही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत कसाच उत्तर कस आम्हाला देता येत म्हणून आमच्या संयमाची परीक्षा कोणी घ्यायचे कारण नाही अरे आमच्या सभेमध्ये लोक स्वखर्चाने येतात तुम्ही आमच्या सभेला उत्तर देण्यासाठी सभा घ्यायला गे गेले गावला घेतली गे तळेगावला कोण आलो होतं सभेला

त्यांच्या स्टेटच्या समोर सर्वसामान्य त्यांचे कर्मचारी आहेत काय करणार विचार धडपशाही एवढी आहे आमच्या विधानसभेमध्ये त्यांच्या गावांच्या कर्मचाऱ्यांना धमक्या दिल्या जातात की जर या वेळेस गडबड केली तर तुमचा बिराट उचलून तुम्हाला जावं लागेल पण त्यांना हे माहिती नाही की या विधानसभेमध्ये त्यांचाच कर्मचारी त्यांचा बिराड बांधल्याशिवाय राहणार नाही घटना घडली माणसाला आमचा माणूस चुकला अभिमान करतो आमच्या व्यासपीठावरती चुकतरी आम्ही दिलगिरी व्यक्त केली पण जसं सुजय विखेने एका महिलाबद्दल अपशब्द झाल्यावर माफी मागायची हिंमत दाखवली पंधरा दिवस मी वाट पाहत होतो तुमच्या आमदारांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्या मागासवर्गीय महिलांना बाहेर ओढून काढलं तरी त्यांची माफी मागायची नाही यांना यांची जागा आपल्याला तारखेला दाखवायची आहे दोन दिवस संपूर्ण संगमनेर भेटी झालं संगमनेर बंद बंद हा शब्द संगमनेर मध्ये त्यांच्यासाठी नवा नाही बंद हा शब्द त्यांच्या संघटनेसाठी नवा नाही कारण की दरवेळेस ते काम करत असताना अनेक अशा गोष्टी त्यांनी बंद केलेल्या बंद करण्यामध्ये निवडणूक काम बंद दूधगिरणी बंद यादी कुठे पशु खाते पशु खाते पशु खाते पशु खात आपल्या जास्त दुकान बंद करून हे दुकान ठेकेदार आणि वाळू तस्करांच्या जीवावर चालू आहे ते दुकान सर्वसामान्य माणसांचं दत्त सोपून ते दुकान आपल्याला बंद करायचं आणि संकल्प घेऊन या ठिकाणी सर्वसामान्य माणूस आज बाहेर पडलेला आहे लोकांना असं वाटतं मला अनेक मुलं भेट म्हणजे दादा तुम्ही आम्हाला विसरून गेले आम्ही तुमच्यासाठी पळालो तुम्ही आम्हाला सोडणार तर नाही मी तुम्हाला एक शब्द आज या ठिकाणी 20 वीस तारखेला आहे मतदान तेवीसचा आहे निकाल आणि चोवीसचा आहे माझा वाढदिवस माझा वाढदिवस येत्या चोवीस तारखेला मी पहिलं माझ्या जन्मभूमी शिर्डी विधानसभा मतदारसंघात आणि संध्याकाळी टायगर परत आपला वाढदिवस या या परिवर्तनाच रथ तोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आपण थांबायचं नाही तोपर्यंत नगरपंचायत नगर, नगर परिषद महानगरपालिका ग्राम पंचायती जिल्हा परिषद पंचायत समिती या सगळ्या जोपर्यंत आपण दहशत मुक्त करत नाही तोपर्यंत आपली चालू झालेली परिवर्तनची लाट थांबवायची नाही मी तुमच्या पाठीमाग प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीमाग सर्व सामान्यांच्या माणसांच्या पाठीमाग उभा आहे तुम्ही काळजी करू नका आपल्याला या तालुक्यामध्ये एक नवी दिशा एक तालुक्यामध्ये आपल्याला चांगलं काम सगळ्यांना बरोबर घेऊन सर्वसामान्यांना बरोबर घेऊन आपल्याला काम करायचं येणाऱ्या कालावधीमध्ये अशा असंख्य गोष्टी घडल्या त्या मला बोलायच्या नाही मी व्यक्तिगत टीका कर करण्यामध्ये मला काही रस नाही मला कोणाबद्दल वाईट बोलायची सवय नाही सर्वसामान्य माणसाची दहशत किती काल काल तुम्ही आमच्या प्रचार करणाऱ्या एका मुलाला मारलो तळेगाव मध्ये यांचा जिल्हा परिषद सदस्य आमच्या कार्यकर्त्यांच्या आम मुलांच्या घरी जाऊन म्हणतो तुला पन्नास हजार तू बसून घे आमचा मुलगा म्हटला आमच्या माग सुरेल काय आम्हाला त्या पन्नास हजाराची गरज नाही कार्यकर्ता करते पण सांगते अरे तुम्ही या लोकांवर झडपशाही करतात मुलं तुम्हाला घाबरून गा घातवली बसते नाही मुलांनी हे निश्चय केला की जो त्रास त्याला झालाय जो हल्ला बगिनीला झालाय आली रे आली आता तुमची बारी आली विचारायचं नाही आपण संघ राहून एक मुखानी जे संगमनेर विधानसभेमध्ये परिवर्तन केल्याशिवाय थांबायचं नाही अठ्ठेचाळीस तास आपल्याकडे शिल्लक आहे या अठ्ठेचाळीस तासामध्ये त्याग करून दिवस प्रत्येक घरामध्ये जाऊन मतदारांना जनजागृत करा आपल्या पाठीमागा प्रचंड जनसमुदाय आहे आपल्या पाठीमागा प्रचंड लाडक्या बहिणींचा आधार आहे आपल्या पाठीमागा प्रचंड शेतकऱ्यांचा आधार आहे फक्त लोकांमध्ये जाऊन जनजागृती केली तर निश्चित येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही हा संकल्प आपण करू हा करून या संगमने तालुक्याने काय केलं पाहिजे कोण मी तुम्हाला सांगू शकतो मी जेव्हा लोकसभेमध्ये पराभूत झालो मला नेहमी वाटायचं की माझं भाषण खरं चालू शकतं तेव्हा माणूस थोडा पराभूत होतो आत्मविश्वास नव्हतो पण संगमनेर तालुक्याने आणि संगमनेर विधानसभेने सामान्य माणसाच्या कल्याणाची भावना असेल तर तुम्ही खरंच सर्वसामान्य गरीब लोकांचा आवाज म्हणून जनमानसामध्ये गेलात तर जनता तुम्हाला ऐकायला येते तुम्ही माझा हरवलेला आत्मविश्वास मला परत दिला मी आज आत्मविश्वास घेऊन जनतेमध्ये आलो आज तुम्ही मला दिलेला विश्वास की तुम्हाला तुम्हाला शेवटच्या श्वासापर्यंत सोडणार नाही या या ठिकाणी एक संघ राहून पूर्ण तापतीने पूर्ण आज आजच्या भव्य सभेमध्ये तुम्ही सगळे आलेला आहात आपल्याला ताकदीनी काम करायचंय आणि म्हणून आपल्या माग मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत आपल्या मागे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत आणि पवार साहेब आहेत आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखेवाडी साहेब आहेत महायुतीची वज्रमुख या अमोलच्या पाठीमाग खंबीरपणे उभी आहे आपल्याला आज मतदान केंद्रावर गेल्यानंतर मतदान टाकण्यासाठी कसा निर्णय घ्यायचा आणि काय करायचं हे मी तुम्हाला दोन मिनिटात सांगतो मी माझं वाक्य पूर्ण केल्यानंतर तुम्ही एक नंबर म्हणायच काय म्हणायचं मी माझं वाक्य संप आपण ट्रायल सगळ्यांचा आवाज आला पाहिजे येणाऱ्या येणाऱ्या वीस तारखेला म्हणून अमोल कतडा निवडून आणण्यासाठी राजकीय बहिणीचे पंधराशे रुपयाला एकवीस ते करण्यासाठी शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी संगमनेर तालुक्याच्या बेरोजगार आशीर्वाद शेवटपर्यंत आपण कायम ठेवा एक नंबर मध्ये आहे या शहराचं भविष्य एक नंबर मध्ये संगमनेर विधान भविष्य आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मला आपल्या सगळ्यांकडून शब्द पाहिजे की आपण सगळेजण पुढच्या अठ्ठेचाळीस तास आपण जीवन मरण एक करून माननीय त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता शेवटच्या श्वासापर्यंत वीस तारीख उस्तर पाच वाज उस्तर अमोलच्या पाठीमध्ये खंबीरपणे उभं राहतील हा प्रत्येक एक संकल्प देना चाहे छत्रपति शिवाजी महाराज की क्या बाजी क्या शिवाजी अभी इतने दिन अभी इतने दिन बाद आया हुआ और शेर ने बोला तो कैसे होगा भैया तो अभी अपनी सभा खत्म होगी एक शेर के साथ देव हरे महायुति का अमोल कतार महायुति का अमोल कतार का हम सब में से एक नेक बंदा है महायुति का अमोल कतार हम सब में से एक नेक बंदा है बंदा है भड़कने वाला संदर्भ में महायुति का झंडा है गरीब लोगों को साथ ले लो यही यहां का नया फंडा है गरीब लोगों को साथ ले लो